आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खमताणे सटाणा मोरेनगर येथील अहिल्यादेवी नगर यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, सरपंच वैशाली देवरे, उपसरपंच महेंद्र माळी, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव, रामूतात्या सोनवणे, आनंदा सोनवणे, भिकानाना सोनवणे, दिलीप अहिरे, सुरेश मोरे, बाळासाहेब मोरे, अलका निकम, सुवर्णा सोनवणे, किरण मोरे, सुरेश अहिरे, अनिल जाधव, नागेश पाकळे, आप्पा नंदाळे, हिरामण सोनवणे, माधवराव सोनवणे, बाळासाहेब देवरे, महेंद्र शर्मा, सचिन सोनवणे, विनोद पांडे नंदाळे, वैभव नंदाळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार दिलीप बोरसे यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. आमदार दिलीप बोरसे साहेब यांच्या हस्ते राजमाता अहिल्यादेवी नगर प्रणित अहिल्या रुग्णवाहिका सेवेचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. राजमाता अहिल्यादेवी नगर मित्रमंडळ व मालेगाव ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तरुण वर्ग, अनेक माता भगिनी यांनी रक्तदान केले. विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तसेच सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित किरण नंदाळे, राकेश पाकळे, मोहन पाकळे, दिनेश सावकार, गीतकुमार पाकळे, यशवंत अहिरे, विनोद पाकळे, सोपान पाकळे, किरण पाकळे, बबलू नंदाळे, मुन्ना पाकळे, शशिकांत पाकळे, नितीन पाकळे, शरद सोंजे, सुनील पाकळे, अजय पाकळे, राहुल पाकळे, सागर पाकळे, टिनू खैरनार, रुपेश अहिरे, अनिल मोरे, उमेश खैरनार, धना मालके, सागर पाकळे, संभाजी पाकळे, बंटी पाकळे, पप्पू पाकळे, गणू पाकळे, हेमंत पाकळे, गोकुळ अहिरे, राकेश धाबळे, महेश धाबळे, मुन्ना धाबळे, म्हाळू पाकळे, चेतन पाकळे, हरीश निकम, हेमंत पवार, दीपक पवार, अक्षय बेलदार, यशोधन बोराडे, दत्ता पाकळे आदी उपस्थित होते. समाजबांधव, परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. नंदू मोरे यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचित्रावर माहिती दिली, तर सूत्रसंचालन ललित खैरनार यांनी केले. आभार प्रदर्शन पवन पाकळे यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.